सारंगने आणलं सावलीचं सत्य, भैरवीचा मुखवटा झाला दूर. Savlyachi janu savali ही झी मराठी वाहिनीवरील अतिशय लोकप्रिय मालिका आहे. मालिकेतील savali आणि सारंग प्रेक्षकाच्या पसंतीस उतरले. गोड गळ्याची आणि साध्या भोळ्या स्वभावाची savali प्रेक्षकांना भावली, पण सावलीच्या परिस्थितीचा भैरवी चुकीचा वापर करून घेत आहे. सावलीच्या आवाजात गाणं गाऊन ती तिची मुलगी ताराचा आवाज आहे असं सांगून प्रसिद्धी मिळवत आहे. तर भैरवीचा हाच खोटेपणा आता सारंगने जगासमोर आणला आहे. मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये स्टेजवर तारा गाणं गात असल्याचं सगळ्यांना वाटतं, मात्र नंतर स्टेजचा दरवाजा उघडतो आणि त्यामागे savali गात असल्याचं सगळ्यांना दिसतं. सावलीचं सत्य समोर आल्यामुळे सगळ्यांनाच आता धक्का बसला आहे. पण मालिकेचा अपकमिंग प्रोमो पाहून चाहते मात्र खुश झाले आहेत. तर मालिकेच्या या प्रोमोबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.